तर यशनी इथं बोलून घेतले ऑनलाईन कलर पेन्सिल, काय माहिती त्याने बोलून घेतले. तर ते ड्रॉइंग वगैरे छान करायले, त्याच्यामुळे त्यानं ऑर्डर केले. तर हे बघा, खूप छान आहे. याच्यामध्ये इतके कलर्स आहेत आणि मागच्या साईडनं ब्रश आहेत, तर त्याला खूप आवडलं. आणि याच्यानंतर आम्ही निघालो गावाकडे. तर आम्हाला जायचं हिंगोलीला, ताईबाबाचं छत पडणार आहे, लोखंड वगैरे घेऊन जायचं आहे. तर चला, जाता जाता आम्हाला बसने तर खूप ऊन होतं, बस इतक्या गर्दी होती, नशीब चांगली कार भेटली आम्हाला परभणीपर्यंत. आणि त्या माणसाने आज AC लावली होती, त्या AC लावली होती, त्याच्यामुळे असं मळमळ करू लागलं मला. तर जाऊ द्या, खिडकी पण उघडू देणं झालं होतं ते माणूस बिचारा परभणीचाच होता, डॉक्टर होता वाटतं. तर याच्यानंतर आले, बघा, बघू शकतो कितकं ऊन आहे, बापरे. आणि याच्यानंतर आलो आहे आता आम्ही परभणीला. तर परभणीचं बसस्टँड बघू शकता. बस परभणीला फक्त एक पत्राचं असं हे केलेलं आहे, तिथं उभं पण राहू शकत नाही आणि बसस्टँड पण नाही, कुठंच उभं राहू शकत नाही, इतकं ऊन आहे तिथं पण. आणि तिथं पण लागली लवकरच हिंगोली बस लागली. याच्यानंतर बसले आम्ही आणि सरांनी वगैरे रुमाल टाकला, जागा वगैरे भेटली होती 2-3 सीटाची, तर आम्ही तिघं तिथं ॲडजस्ट झालो. आणि अशी गरमी होऊ लागली, बाबा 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 बाबा. चला जागा वगैरे भेटली, मला वाटलं कुठं उभं राहावं लागते की. सर म्हणजे माझा फोटो वगैरे काढू नको बाबा, गरमीनं हाल बेहाल झालीत माझे. त्याच्यानंतर औंढ्यामध्ये आलो तर आम्ही तिथं पोटात अशी आग पडली होती उन्हानं. तर सरांनी बसमध्येच आला होता एक माणूस उसाचा रस घेऊन, तर तिथं आम्ही उसाचा रस वगैरे पिला. आणि तुम्हाला एक लाईव्ह शो दाखवते आता मी, बाहेरून बघू शकता. तर इथे उन्हानं गावाकडे चाललो, कारण यश गेला, शशांक गेला, दीपाली गेली, आता मी आणि ऋतू राहिलो फक्त. आणि चाललो आता आम्हाला पण करमना आणि आईबाबाचं छत पडल्यामुळं तिथे लोखंड वगैरे घेऊन द्यायचं आहे आणि त्याचं छत पडणार आहे, तर त्याच्यामुळे आम्ही एमर्जन्सी चाललो आहे. तर चला आता ज्यूस वगैरे मस्त पिला, आता थोडंसं बरं वाटतंय पोटाला. आणि इथं थोडीशी बस थांबलेली आहे आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला लाईव्ह शो दाखवते आता. तर इथे पडलाय हा एक दारुड्या आणि मस्त असं त्याला वाटतंय मी स्वर्गातच गेलो, खूप आनंद झाला वाटतं बिचाऱ्याला. दारू पिणाऱ्या माणसाला काय वाटतं, स्वर्गात गेल्यासारखं वाटतं नाही का. तर असं मस्त जिथे बस थांबतात ना तिथे झोपलाय बिनधास्त आणि कोणीच उचलायला तयार नव्हतं बिचाऱ्याला. त्याच्यानंतर निघाले तर हे बघू शकता आमच्या गावाकडचं औंढा नागनाथचं हे मंदिर आहे, मेन आहे. तर कधी वेळ जर मिळाला ना मी तुम्हाला आतमधून नक्कीच दाखवेल औंढा नागनाथचं मंदिर. तर याच्यानंतर हिंगोलीमध्ये आलो आणि याच्यानंतर ॲटो वगैरे भेटला आणि चला आता घरी निघालो. तर घरी निघाल्या निघाले शशांक असा धावून आलाय, बघू शकता. बघा, मम्मीकडे आला नाही तो, पप्पाकडे आला. पप्पा किती दिवसानंतर तुम्हाला बघितलं पण माझ्याकडे आला नाही, असा तो आहे पप्पाचा लाडका.
तू काय आमच्या वाटच पाहू लागला बाळा तू आमची.
तर याच्यानंतर आलोय घरी, हातपाय वगैरे धुतले आणि चहा वगैरे पिला. आणि चला आता तुम्हाला आता व्हिडिओ मी इथून थोडं थोडं दाखवणार आहे, कारण आई वगैरे माझी मोबाईल काही मला जास्त बघू देत नाही. तर चला आजचा ब्लॉग तुम्हाला, minivlog तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. बाय.